जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय. महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन ही गोरगरीब, वंचित, पीडित आणि शोषित कामगारांच्यासाठी अहोरात्र आणि सांगल त्या ठिकाणी, सांगल त्या वेळेस जे काही पीडित कामगार आहेत त्यांना न्याय देण्यासाठी हक्काने उभे राहते आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शांत बसत नाहीये. वाई नगरपालिकेचा जर आपण विषय घेतला तर वाई नगरपालिकेमधील कंत्राटी सफाई कामगार आहे. या वाई नगरपालिकेतील कंत्राटी सफाई कामगार यांनी त्यांना कायम करावं म्हणून 2023 पासून सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे लढा चालू आहे. त्या संदर्भामध्ये त्याची दखल अप्पर कामगार आयुक्त यांनी घेतली आणि अप्पर कामगार आयुक्त यांना योग्य वाटलं की ह्या कामगारांना परमनंट करा म्हणून अप्पर कामगार आयुक्त यांनी हे प्रकरण औद्योगिक न्यायालयाला वर्ग केलं. म्हणजे हे जे काही कंत्राटी सफाई कामगार आहेत, हे संपूर्ण कंत्राटी सफाई कामगार हे वाई नगर परिषदेचे सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या आधिपत्याखाली येतात. परंतु म्हणाय ना ते कामगार मेला चालेल, परंतु कंत्राटदाराबरोबर सरकारी कामगार आधी सोपवला पाहिजे. आणि सरकारी कामगार अधिकारी जर कंत्राटदाराबरोबर जर सोपवला नाही तर कंत्राटदारांनी ह्यांचा जो मलिदा खाल्लेला असतो, यांच्या जे माथ्यावरचे पैसे खाल्लेले असतात ते द्यायचे कुणाला, तर ते सरकारी कामगार अधिकाऱ्याला द्यायचे आणि प्रकरण रफादफा करायचे. याबाबत या कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन मिळावं म्हणून आम्ही वाई नगरपालिकेला आंदोलन लावलं. त्यांनी आम्हाला याबाबत न्याय दिला नाही म्हणून आज गेली बरोबर एक वर्ष झालं, 12 ऑगस्ट 2024 रोजी आयुक्त तथा संचालक नगर परिषद नगरपालिका येथे आम्ही आंदोलन लावलं. या आंदोलनाची महाराष्ट्र राज्याच्या आयुक्त तथा संचालकांनी दखल घेतली आणि विना विलंब तात्काळ ह्या कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन द्या म्हणून वाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना आदेश पारित केला. हा आदेश पारित केला याचा राग मनात धरून आणि हा सूड उगवण्याचा धरून आज 12 ऑगस्ट 2025 365 दिवस झाले ह्या कामगारांना कामापासून वंचित ठेवलं आणि ह्या आदेशाची अंमलबजावणी होऊ नये आणि ह्या आदेशाप्रमाणे ह्या कामगारांना वेतन मिळू नये म्हणून याची संपूर्ण पुरेपूर काळजी ह्या सरकारी कामगार अधिकाऱ्याने घेतली. म्हणजे कोण? ह्या ज्या अदिती वालावलकर आहेत, मुंबईमधून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून आलेल्या ह्या आदी वालावलकर आज सातारा जिल्ह्यामधील अनेक गोरगरीब जे कष्टकरी कामगार आहेत यांचं शोषण करून यांच्या माथ्यावरचं, यांच्या लाकरा बाळांच्या तोंडामधील मुखातलं अन्न पाण्याचं हे घास हिसकावून घेण्याचं षडयंत्र या अदिती वालावलकर करत आहेत. त्याच अनुषंगाने खोडियार कंपनी वाई आणि रिअल ग्रेन कंपनी वाई या कंपनीमध्ये पहिले माथाडी कामगार नोंदीत असताना या अदिती वालावलकर माथाडी सचिव आणि हा माथाडी निरीक्षक यांनी संगनमताने बोगस आदेश पारित केले. शिरीष साळुंके या कामगाराचा खोदियार कंपनीला कोणताही आदेश नाहीये की तू तिथे माथाडीचं काम कर. माथाडी कामगाराचा आदेश नसताना त्या शिरीष साळुंक्याचा पगार माथाडी मंडळाच्या सचिव कोणत्या आदेशाने पारित करतात? अहो, त्या खोदियार कंपनीला शिरीष साळुंके हा नोंदीतच नाही. शिरीष साळुंक्याची खोदियार कंपनीला नोंदणीच नाही. शिरीष साळुंक्याला खोदियार कंपनीचा माथाडीच्या सचिवांनी आदेश पारित केला नाही. आज लाखो रुपयाचा पगार त्या शिरीष साळुंक्याच्या खात्यावर काढला जातोय. हा कोणाच्या आदेशाने काढला जातोय? याला जबाबदार कोण? म्हणून मी आज माझ्या आंदोलनाची सुरुवात हे जे नालायक, भ्रष्ट, करप्टेड हा जो राजेश मते माथाडी निरीक्षक आणि ही आदिती वालावलकर माथाडी सचिव तथा सरकारी कामगार अधिकारी, भ्रष्ट अधिकारी की जिने लाखो रुपयाचा गंडा घालून आज या साताऱ्यामध्ये आलेली आहे, यांना विनाविलंब तात्काळ निलंबित करण्यात यावी. आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्याबाबत वंचित कामगारांना न्याय मिळावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा जिल्ह्यातले माथाडी कामगार नेते, संयुक्त सरचिटणीस माननीय किशोर धुमाळ साहेबांनी त्यांनी यांचं मनोगत व्यक्त केलं. कामगारांच्या हितासाठी अहोरात्र झगडणारा नेता म्हणून आज त्यांची सातारा जिल्ह्यामध्ये ख्याती आहे. मात्र खेदाने एक गोष्ट सांगावीशी वाटते, सरकारनं शिक्षण घालवलं, आरक्षण घालवलं, त्याच पद्धतीनं सरकारी नोकऱ्या घालवल्यात आणि ठेकेदार नावाचं बांडगुळ जन्माला सरकारने घातलंय.
आणि ठेकेदार नावाचं बांडगुळ जोपासण्यासाठी मग जिल्हा परिषदेचा जिल्हा आरोग्य अधिकारी तो भिकारपोट महेश खलिपे असेल किंवा वाई नगरपालिकेचा आरोग्य अधिकारी ती भिकारपोट शिव असेल, या लोकांनी ठेकेदाराबरोबर मिलीभगत करून कामगारांचं वाटोळं कसं करता येईल, त्यांच्या टाळूवरचं लोणी कसं खाता येईल, याचा प्रामुख्यानं उपक्रम चालवलेला आहे. आम्हाला कोणतरी न्याय दिला म्हणून आम्ही सहाय्यक कामगार आयुक्ताच्या कोर्टामध्ये जायचं आणि सहाय्यक कामगार आयुक्ताच्या कोर्टामध्ये सहाय्यक कामगार अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी, त्यांनी फक्त कागदाला कागद द्यायचा, आमच्या समोर ठेकेदाराला फोन लावायचा, तुम्ही असे घेऊन या, तुम्ही तसे घेऊन या, तुम्ही हे आणू नका, तुम्ही ते आणू नका.
सरकारी कामगार.
म्हणजे कामगार युनियनचा माणूस इथं बसलेला असताना ठेकेदाराला सावध करायचं, पण ते गोड बोलून सावध करण्याचं काम या आदिती वालावलकर मॅडमनी केलेलं मी अनेकदा स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे हे सगळे भिकारपोट अधिकारी आहेत, त्यांना भस्म्या रोग झालेला आहे, त्यांना पैसा कमी पडतोय म्हणून हे मड्याच्या टाळूवरचं लोणी खायचा प्रकार करतात. म्हणून काल कोल्हापूरला आम्ही कोल्हापूरचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाश आबिटकर साहेबांची भेट घेतली. या सगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगितल्या. सफाई कामगारांचं या डॉक्टर नालायक खलिफेनं 2 कोटी 36 लाख रुपये ठेकेदाराबरोबर संगनमत करून कसं खाल्लं हे कागदोपत्री पुरावा दिलेला आहे. आम्ही मात्र 15 ऑगस्टला सफाई राज्यमंत्री, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांच्या निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आंदोलनाची दखल घेऊन जर सहाय्यक कामगार आयुक्ताला जाग नाही आली तर मग मात्र माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यातली पूर्ण आरपीआय, वेगवेगळ्या आघाड्या, त्यांच्या अध्यक्ष, पदाधिकारी सगळे आम्ही महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि कामगार युनियन म्हणजेच किशोरभाऊ धुमाळच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. आज आम्ही आरोग्य मंत्र्यांच्या दारासमोर आंदोलन करतोय. उद्या याच किशोर भाऊंना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन कामगार मंत्र्याच्या घराच्या बाहेर ठिय्या मांडावा लागला तरी बेहतर. ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे, जयकुमार गोरे, जयाभाऊ तुम्ही लक्ष द्या, अन्यथा आम्हाला उपद्रव मूल्य वाढवावं लागेल, याची गंभीर नोंद घ्या. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
राजेश मते महाशय यांना मी विनंती केली तर हे मला उद्धटपणाने काय म्हणतात, हे पत्र घे. ही भाषा आहे का?
आहे का मला सांगा? म्हणजे शासनाचे कर्मचारी ह्या पद्धतीनं असं वर्तन, आणि मी त्यांना विनंती करतोय तर म्हणतात आम्हाला काय माहित नाही. असा हा अंधाधुंद कारभार, कामगारांच्या माथ्यावरचं लोणी खाण्याचा हा जो प्रकार चालू आहे, याच्यासाठी सरकारी कामगार अधिकारी आदिती वालावलकर आणि हे माथाडी निरीक्षक राजेश मते यांना निलंबित करावं. शासनाने यांची खातेनिहाय चौकशी करावी आणि हे जे माथाडी निरीक्षक जे राजेश मते आहेत यांची बदली जी सातारला झालेली आहे, ही बदली पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, RPI संघटना आणि इतर संघटनेने तक्रार केल्या, त्या तक्रारीची दखल घेऊन या महाशयांची बदली सातारला आमच्या उरावर आणून ठेवलेली. ते आता साताऱ्यामध्ये जावं आणि माथाडी कामगारांचं वाटोळं करा, खोटे नाटे निरीक्षण अहवाल सादर करा, अनलिगली माथाडीमध्ये लोकांचे बोगस नंबर काढा. एवढं आमचं महाराष्ट्र शासन हे राजेश मतेंच्या दावणीला बांधल्यासारखं आहे. याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी ही विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.